नमस्कार मित्रांनो, मी गणेश घुगे, RPI पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख. मित्रांनो, सासवड या ठिकाणी कामानिमित्त आलो असता आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे जन्मगाव भिवडी हे सासवडपासून थोड्याच अंतरावरती आहे. या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. या ठिकाणी आद्य क्रांतीवीर उमाजी राजे यांची समाधी स्थळ आहे. तर त्या ठिकाणी येत असताना सासवड रोड सोडल्यापासून समाधी स्थळापर्यंत येईपर्यंत एकदम कच्चा रस्ता आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, रस्त्यावरून फोर व्हीलर गाडी घेऊन येणं अशक्य आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सोनेरी पान असलेलं ज्या व्यक्तीचं कार्य आणि कर्तृत्व अथांग महासागरा एवढं महान आहे, असे आद्य क्रांतीवीर उमाजीराजे यांच्या समाधीस्थळाची अवस्था या ठिकाणी येऊन बघितली. अक्षरशः आजपर्यंतच्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये आपला देश स्वतंत्र झाल्यापासून जे राज्यकर्ते आजपर्यंत महाराष्ट्राच्या राज्यकारणामध्ये राज्य करून गेले, त्या राज्यकर्त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आजच्या सरकारला विनंती करतो की आद्य क्रांतीवीर उमाजीराजे यांचे हे जन्मगाव आहे, भिवडी हे जन्मगाव आहे. या ठिकाणी एवढी भयानक परिस्थिती आहे. मित्रांनो, एवढंसं छोटंसं मंदिर त्यांचं या ठिकाणी बांधलेलं आहे. तुम्ही बघा, या ठिकाणी येण्यासाठी रस्त्याची परिस्थिती अशी आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्या व्यक्तीला आदराने पाहिले जातं त्या व्यक्तीच्या समाधीस्थळाची परिस्थिती अशी आहे. एवढंसं छोटंसं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. नाही त्या गोष्टीसाठी करोडो रुपये निधी राज्य सरकारकडून आजपर्यंत वाटला गेलेला आहे. हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. परंतु आपला देश स्वतंत्र झाल्यापासून महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी ज्या ज्या लोकांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं, ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगली, त्या सर्व पक्षी नेत्यांचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. आज एवढ्या मोठ्या उमाजी आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्यासारख्या महापुरुषांचा हा अपमान आहे. आज यांच्या समाधीस्थळापर्यंत येण्यासाठी रस्ता देखील करणं यांना झालं नाही. बहुजन समाजातील महापुरुषांना हेतू पुरस्पर डावलं जातं, याचं जातीवंत उदाहरण म्हणजे ही समाधीस्थळ आहे असं मी प्रकर्षाने सांगतो. माझी आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांना आणि आत्ता सध्याचे शासनकर्ते आहेत माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि सध्याचे ह्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, या ठिकाणचे स्थानिक आमदार व भिवडी गावातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांना हात जोडून विनंती आहे की ज्या उमाजी नाईकांनी फक्त देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारला आणि स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, अशा महान महापुरुषांचा असा अपमान करणं थांबवा आणि जेवढा शक्य होईल तेवढा होईल या ठिकाणी चांगला रस्ता निर्माण करा. आज लाखो उमाजी नाईक प्रेमी या ठिकाणी भेट द्यायला येत असतात, तर त्यांना येण्याची, इथपर्यंत येण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही. आज अशा रस्त्याने माणूस कसा येणार इथं? आज आम्ही 1 किलोमीटरवरती गाडी लावलेली आहे आणि तिथून या ठिकाणी चालत आलेलो आहे. अक्षरशः एवढं वाईट वाटतंय मनाला की जेवढा निषेध करावा या राज्यकर्त्यांचा तेवढा कमीच आहे. नको त्या ठिकाणी लाखो करोडो रुपये निधी वाटला जातो आणि अशा महापुरुषांच्या जे काय प्रेरणास्थळ आहे त्या प्रेरणास्थळाचे जे स्थळांसाठी कसलाही निधी दिला जात नाही. एवढंसं छोटंसं मंदिर या ठिकाणी मित्रांनो बांधलेलं आहे. या ठिकाणी कसलीही सुविधा नाही. या ठिकाणी फक्त एक लाईटचा खांबा इथे बसवलेला आहे आणि दुसरं काही या ठिकाणी नाही. आज आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक सारख्या एवढ्या महान व्यक्तींच्या बाबतीत हा सरकारने दुटप्पीपणा केलेला आहे, तो खरोखरीच एकदम दुर्दैवी आहे. माझी प्रत्येकाला विनंती आहे की ही बातमी मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत पोचावी आणि आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांना न्याय मिळावा एवढी माझी प्रत्येकाला विनंती आहे.